Congress पक्षाकडे उमेदवारी मागितलेली होती. मी आता फॉर्म भरलेला आहे, पण राष्ट्रवादी Congress पक्षाने आम्हाला अजून मला काही AB form दिला नाही आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाचे मी निष्ठेने काम करत होतो. आतापर्यंत झालेल्या 2019च्या निवडणुका असतील, 2023च्या निवडणुका असतील, माननीय आमदार चेतन तुपे पाटलांना मी माझ्या वार्डमधनं चांगल्या प्रकारे लीड दिलं आणि हे सर्व करत असताना मी एकनिष्ठपणे राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो. काम करत असताना माझ्यावर खूप मोठा अन्याय केलेला आहे. हे करत असताना मी पूर्ण पक्षाचं काम करत असताना पूर्ण गावाच्या विरुद्ध दिशेने जाऊन राष्ट्रवादी Congress पक्षाला जास्तीत जास्त मतदान कसं होईल, माधवनगरमधील काही प्रश्न असतील, मांजरीतले काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न केला. पाण्याचा प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, याच्यावर मी कंटिन्यू काम करत होतो. आजपर्यंत माझ्या कामाचा कुठलाही खाडा नव्हता, पण राष्ट्रवादी Congress पक्षाने माझ्यावर अन्याय केला. बाहेरचा आयात उमेदवार 100% निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं गेलेलं आहे. आम्हाला आदेश आला, पक्षाकडे फॉर्म करा, पक्षाकडे उमेदवारी मागा, आम्ही मागितली. आम्ही आमच्या कामाच्या जीवावर उमेदवार मागवतो. आमचं काम म्हणजे आम्ही केलेली आमच्या मांजरी गावातील कामे, विकास कामे. दुसरी गोष्ट पक्षावर असलेले एकनिष्ठ, तिसरी गोष्ट आमचं कॅरेक्टर म्हणजे चारित्र्य, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या असताना सुद्धा पक्षाने आमच्यावर अन्याय केलेला आहे. आज ऐनवेळी सकाळी आम्हाला 10 वाजता कळलं की पक्षाने दुसऱ्या एका पक्षाचा उमेदवार आमच्या मांजरीमध्ये त्याला उमेदवार दिलेले आहे. हा खूप मोठा आमच्यावर अन्याय आहे. माझ्या एकट्यावर नाही की राष्ट्रवादी काँग्रेसचे जेवढे निष्ठावंत कार्यकर्ते होते हा त्या सगळ्यावर अन्यायावर आहे, अन्याय आहे हा. आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्याची आता वेळ आलेली आहे, कारण आम्ही आता फक्त सतरंजा उचलायच्याच बाकी आहे. आम्ही जे आदेश आम्हाला पक्षाकडून यायचे, कुठली आंदोलन असू द्या, पक्षाचं कुठलं काम असू द्या, सभासद नोंदणी असू द्या, पक्षाच्या वतीने आम्ही केलेली कामं असू द्या, ह्या सगळ्या कामाचा आम्हाला आज खरं सांगायचं म्हणजे पक्षाच्या नेत्यांनी आणि आमदार साहेबांनी हे गिफ्ट दिले आम्हाला.
राष्ट्रवादी काँग्रेसने जे उमेदवार दिले त्यांना निवडून आणणार की काय वेगळी आघाडी करणार?
आघाडीचा तर विचार करू शकत नाही मी, कारण आघाडी करण्याकरता पहिल्यापासून तयारी लागते, आमची पहिल्यापासून तयारी नाही आहे. निवडून प्रश्न येतच नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचं काम मी तर करणार नाही आहे. आणि माझ्याबरोबर असणारे कार्यकर्ते पूर्ण मांजरी असेल, hadapsar सॉरी केशवनगर असेल, शेवाळवाडी असेल आणि सडा तरनाळे असेल, माझ्या जेवढ्या कॉन्टॅक्टमधले मी जेवढी पक्षाची बांधणी केली होती आणि पक्षाकरता जे कार्यकर्ते उभे केले होते आजपर्यंत की पक्षाचा उमेदवार निवडून यावा, त्याकरता त्या कार्यकर्त्यांना मी आता एक मिटिंग घेऊन सांगणार की बाबा आणि आमची दिशा ठरवणार आहे. कारण जर प्रामाणिक माणसाला हे जर फळ मिळत असेल आणि प्रामाणिक माणसाबरोबर तुम्ही जर अशी वागणूक देत असाल की जो माणूस माझ्या आयुष्यभर माझ्या विरुद्ध होता आणि त्या माणसाला तुम्ही आपल्याच पक्षाचं तिकीट दिलं, हे कितपत योग्य आहे ह्याचा जाब मी जनतेला विचारणार आहे आणि जनता हे राष्ट्रवादी Congress पक्षाला याचं उत्तर देईल. मी स्वतः उत्तर देण्याइतका इतका मोठा नाही आहे, कॅपेबल नाही आहे, पण माझी जी जनता आहे, मी जे आता मांजरीमध्ये काम केलेलं आहे, माधवनगरमध्ये काम केलेलं आहे, ह्या कामाच्या रूपानं जनता या राष्ट्रवादी काँग्रेसला उत्तर देईल आणि या उत्तराची मी 100% वाट पाहतो आहे. नाही नाही, मी कोण पाडणार हो, मी काही इतका मोठा माणूस नाही आहे. पाडणारे मी नाही, पाडणारे जनता जनता ठरवणार आहे. आज जनतेला जर माहिती आहे प्रशांत घुले हा अतिशय चांगला कार्यकर्ता होता, Prashant Ghuleचं कॅरेक्टर चांगलं आहे. प्रशांत घुलेंनी पक्षाकरता काम केलेलं आहे, पक्षाकरता एकनिष्ठ आहे, रात्रंदिवस पक्षाकरता काम करत आहे. आणि जर प्रशांत घुलेवर अन्याय होत असेल तर ह्याचं उत्तर मी नाही देणार. मी साधा सर्वसामान्य गरीब माणूस आहे. मी ज्या ज्या लोकांची कामं केलेली आहेत ती लोक यांना उत्तर देतील.